आपण पाहत आहात इन गोवा चोवीस तास सांतिस्तेव जुए थे उमावकार विरुद्ध मानशेकार वाद चिघळण्याची शक्यता निर्माण झाली आहे मानशेकारांनी नदीचा प्रवाह बेकायदा पद्धतीने अडून ठेवल्याचा आरोप उमावकारांनी केला असून हा वाद अधिक चिघळण्यापूर्वी पाण्यातील लोखंडी पट्ट्या काढून टाकण्याची मागणी उमावकारांनी केली आहे जॉब वाटतात ये देश पाव आमकां केलेलो नाकापासून बऱ्या बाजून आम्ही गावगात आयज पावसाक लागून जायते उणे झाल्या खूप व्यवपाचे आशिल्ले मागचा મામલેદાર ઓ ડિસ્પ્યુટ સેટલ કરો અને બીજા જે કોણ ઘલા કાઢ ક્રિમિનલ ઓફેન્સ રેજિસ્ટર કરિફિનલ નવિગેશનલ ખબર કોણ આપણે આપણે હાથ ધોલે मला दिसून इतली आमी आता सिक्स्टी प्लस जाणटे जाण गेले असले के ना पोना फुला हे फर्स्ट टायम हिंगा जुया जाता हे फर्स्ट टायम जुया जाता सिमरियान बाब सोगिस्त मेल अन्या गेलो आणि त्याने हे सगळे बऱ्या भाशेन बरोवन करून दौलेले हा त्या बस मात्र आहा आनी तुकाय रायट आहा पण हे करपाक राईट ना कोणाकूच ना नो मॅन कॅन डू दीसिस इन द रिवर बिकॉज इट्स अ लाईफ ट्रॅकिंग टू द ह्युमन बींग पण जे सांगला त्याच्या फुढे मला सांगू असे दिसतं की हिंगोर काटायो घालत आणि हे करसेकारांक राट न गावकारांचा तरी असताना हे नाका जे कोतात आणि मग कोणी घेतला पण ते घालत हे करतात आणि हे मनीस जे कोणता ते डिफॉल्ट फर्स्ट प्लेस रावपाक मोरजी येथील श्री दत्त मंदिरात दर गुरुवारी आरतीच्या वेळी श्वानांची उपस्थिती भाविकांचं लक्ष वेधून घेते आरती सुरू होताच परिसरातील सर्व श्वान मंदिरात येत असल्याची माहिती भाविकांनी दिली तसंच या मंदिरात नामस्मरणानं वेगळी ऊर्जा प्राप्त होत असल्याचं भाविक म्हणाले बाबी बक्कर सांगपाक चड खोशी जाता या दत्त मंदिरात एक वेगळे प्रकारचे पळोवंक मेळटा जेन्ना गुरुवारच्या हांगा आरत जाता आरतीक आमचे जे हांगा दत्त मंदिराच्या परिसरात जे क्षण जे असतात ते हांगा अक्षरशा आरत करतात खूप कडेन रिकॉर्डिंग असा तुमी पळयतले पूण हे असे पूर्वपास पासून चालू असा ही जी जागा असा हा एक वेगळे स्थान मिळाले असा व जो परिसर असा दत्त मंदिराचा सगळा परिसर जो असा तो नामस्मरण नामस्मरण करून एक वेगळ्या प्रकारचे आंगार हे एक एक जागे एक पवित्र आसा, त्यांना हंगा जो कार्यक्रम घडवून हाडपास सदांच यशस्वी जाता आणि हे कार्यक्रम घडोवन हडतना हंगला स्थानिक सरभोवतणीचे लोक मोर्जेचे लोक इतर परिसरातले लोक हंगाल आपले योगदान देतात मोठ्या प्रमाणात योगदान देतात आणि हंगली जी महिला वर्ग आहात तो इतले योगदान देऊन हे कार्यक्रम यशस्वी करपाक त्यांचा हातभार असतं